दहा चोपडा विधानसभा मतदारसंघांतर्गत आजच्या ह्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी ह्या
तुमचा काय नंबर आहे? तुमचा काय?
आपलं हे जे एम जी कॉलेजचं जे सेंटर आहे, जिथून आपण डिस्पॅच वगैरे म्हणतो हे केलेलं आहे. यामध्ये मतदारसंघामध्ये एकूण तीनशे सदतीस मतदान केंद्र आहेत. या तीनशे सदतीस मतदान केंद्रांकरता सर्व म्हणजे P R O, P one, P two, P three असे सर्व मिळून एकूण अठराशे कर्मचारी होते. या सर्व अठराशे कर्मचाऱ्यांवर एकूण अडतीस सेक्टर ऑफिसर्स दिलेले आहेत. अशा ह्या अडतीस सेक्टर ऑफिसर्स आणि एक एकूण अठराशे कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांकरता आपण तृतीय प्रशिक्षण वर्ग इथे घेतलं आणि प्रत्येकाला साहित्य वाटप केलेलं आहे.
अरे राजू पुढे सरका, सगळे राजू पुढे सरका.
साहित्य वाटप करत असताना प्रत्येकाला प्रत्येकाने इथे साहित्य तपासून घेतलेलं आहे.
ठीक आहे ना, आता उभं राहणार पाहिजे दोन पाच.
तपासल्यानंतर ते आपल्या आपल्या वाहनांमार्फत तिथे आपल्या केंद्रावर रवाना झालेले आहे. वाहनांची व्यवस्था म्हणाल तर आपण तीस एस टी महामंडळाच्या बसेस ठेवलेल्या होत्या.
इथं कोणी पी आर आहेत का? जरा पुढे सरका.
त्यानंतर एकूण चौदा स्कूल बस आणि एकशे दहा अशा ट्रॅक्स क्रुझर जिथे बस जाऊ शकत नाही असे आपण केंद्र आहे, तिथे आपण या वाहनांमार्फत कर्मचाऱ्यांना ने आण करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
ते का? अरे संदीप पाटील, ते पुढचे हात लावा.
अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने आणि सुसूत्रितपणे व्यवस्थितप्रमाणे शांततेमध्ये संपूर्ण साहित्य वाटप हे करण्यात आलेलं आहे. अंदाजे जवळपास बारा साडेबारापर्यंत सर्व मतदान केंद्र इथून रवाना झालेले आहेत.
रावसाहेब, या ठिकाणी काय पिंक बूथची बी काय व्यवस्था केलेली आहे, त्याच्या संपूर्ण जबाबदारी महिला सांभाळणार आहे.
हो, मग आयोगाने ठरवून दिल्याप्रमाणे काही महिला संचालित असे दोन मतदान केंद्र आपण इथे ॲक्टिवेट केलेले आहेत. चोपडा तालुक्यामध्ये, चोपडा शहरामध्ये हे दोन हे दोन मतदान केंद्र आहेत
अजूनही शेवटचा पुकार आहे, जे पी आर ओ बाहेर बसलेले असतील त्यांनी माईकडे यायचंय.
ज्या ठिकाणी आपण संपूर्णपणे महिला म्हणजे पी आर ओ सुद्धा महिला आहेत, P one, P two, P three शिपाई आणि पोलीस कर्मचारी सुद्धा महिला ठेवलेले आहेत.
टेबल क्रमांक सातशे sign बाकी आहे. यायची वेळ काय साहेब?
अशा या महिला कर्मचाऱ्यांमार्फत आपण तिथे मतदान कार्यक्रम पूर्ण करणार आहोत.
कुठून बी या, तुम्ही दिल्लीहून या ना. कुठल्या?